प्रज्ञाताई आज असंच भीमरूपीचं पण मी नाव म्हटलं घेतलं होतं, तर असं भीमरूपी ज्यांनी लिहिलंय त्यांचं चरित्र सुरू करणार आहे.
हरिओम. नमस्कार. सगळ्यांनी खूप छान सादरीकरण केलं, खूप छान अभंग गायन झालं, स्तोत्र पठण आणि गोष्टी पण खूप छान सांगितल्या. आणि म्हणूनच तुम्ही एवढं छान छान केलंय म्हणून मी तुम्हाला रिटर्न गिफ्टमध्ये पण छान छान गोष्टी सांगणार आहे आज. तर आज आपण संत जीवन प्रसंगामध्ये आत्ता जसं अमोहानी रामरक्षेचं सादरीकरण केलं, तर या रामरायाचे असीम भक्त जे खूप मोठे संत होऊन गेले आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, ज्यांनी भीमरूपी जसं आत्ता दादांनी सांगितलं, भीमरूपी आपण ज्या रोज म्हणतो त्या आरत्या, गणपतीची आरती म्हणा, शंकराची आरती, देवीची आरती, या सगळ्या आरत्यांचे रचनाकार जे आहेत, आपल्या सगळ्यात जवळचे जे मनाचे श्लोक आहेत <laughs> त्यांचे जे रचनाकार आहेत त्या म्हणजे समर्थ श्री रामदास स्वामी यांच्या कथा आपण आज थोड्या बघणार आहोत. तर रामदास स्वामी यांचा जन्म सोळाशे आठ साली रामनवमीच्या दिवशी झाला. म्हणजे बघितलं का, रामरायाचे जे भक्त होते त्यांचा जन्मच रामनवमीच्या दिवशी झाला. तर यांचा जन्म झाला जालना जिल्ह्यातील जांब या गावी. तिथे राणूबाई आणि सूर्याजी पंत हे अतिशय पवित्र सात्विक असं जोडपं होतं, ज्यांच्या घरी बारा पिढ्यांपासून रामरायाची खूप भक्तीची अशी परंपरा होती. अशा या सात्विक कुटुंबापोटी त्यांचा जन्म झाला. आणि त्यांच्या जन्माचा आधीचा कथाप्रसंग असा आहे की त्यांच्या घरी एकदा म्हणजे सूर्याजी पंत नेहमी उपासना करायचे देवाचं, ते दोघंही जण आई वडील म्हणजे रामदास स्वामींचे आई वडील खूप करत असत. आणि सूर्याजी पंतांनी एक दिवस असंच देवाला नैवेद्य दाखवला, पूजा झाली आणि ते बाहेर गाईला नैवेद्य द्यायला आले, तेव्हा अतिशय तेजस्वी पुरुष त्यांच्या समोर म्हणजे त्यांच्या घरी आले. आणि त्यांनी म्हणजे अक्षरशः त्यांचं तेज एवढं होतं की साक्षात सूर्यनारायण अवतरलेत की काय असं वाटावं, असं अतिशय तेजस्वी असे ते पुरुष होते. असे त्या सिद्ध पुरुषांनी त्यांच्या वडिलांना आई वडिलांना आशीर्वाद दिला की तुम्हाला दोन मुलं होतील आणि ज्याच्यातला मोठा मुलगा तुमच्या घराचा उद्धार करेल, म्हणजे तुमच्या घराण्याला पुढे नेईल, तुमची गादी चालवेल, आणि जो धाकटा मुलगा असेल तो या धर्माची संस्थापना करेल, या धर्मासाठी कार्य करेल, आपल्या देशासाठी कार्य करेल, असं त्यांना आशीर्वाद दिला. आणि अतिशय सूर्यनारायणाचाच कृपेनं जन्माला आलेला हा मुलगा म्हणून त्यांचं रामदास स्वामींचं नाव नारायण असं ठेवलं. तर त्यांचं पूर्ण नाव नारायण सूर्याजी ठोसर असं होतं. आणि स्वामी रामदास स्वामींची जी आरती आहे त्याच्यात असा उल्लेख आहे की साक्षात शंकराचा अवतार मारुतीचा कलिमाजी तेची झाली रामदासाची मूर्ती. म्हणजे ह्या कलियुगामध्ये साक्षात शंकराचा अवतार म्हणा किंवा राम मारुतीरायाचाच अवतार असे हे आपले संत रामदास स्वामी.
तर आता आपण थोड्या त्यांच्या जीवन प्रसंगातल्या कथा बघूयात. तर समर्थ रामदास स्वामींचं व्यवहार ज्ञान म्हणजे अतिशय, ते म्हणजे लहानपणापासूनच खूप हुशार होते. सगळे ग्रंथपठण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तर ते प्रगत होतेच, पण त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या गोष्टींचं पण खूप ज्ञान होतं. म्हणजे त्यांचा मित्रपरिवारच अतिशय युनिक असा होता असं म्हणता येईल की काही सुताराचे मित्र, गवंडी काम करणाऱ्यांचे मित्र, मुलं मुलं त्यांचे मित्र होते, किंवा गवळी म्हणा किंवा जे लोक लोक लोहार वगैरे होते, असे वेगवेगळी कामं जे करणारे, जे आपण बारा बलुतेदार वगैरे असं जे म्हणतो की वेगवेगळी कामं करणारे जी लोक आहेत, ह्या सगळ्यांचे मुलं त्यांचे मित्र होते. त्यामुळे त्यांना त्यांनी ऑब्झर्वेशन मधूनच सगळ्या गोष्टी शिकत गेले ते. त्यांना म्हणजे असं काही वेगळं शिकायची गरजच नाही पडली. यांच्या संगतीत राहून, यांच्याबरोबर राहून राहून त्या सगळ्या गोष्टी शिकले. आणि त्याची गंमत अशी एक कथा आहे की त्यांचे वडील तेव्हा म्हणजे गावाचे सरपंच असे, म्हणजे ते मोठे व्यक्ती होते तसे त्यांचे वडील, त्यांचं कुटुंब सधन होतं आणि पण त्यांची राहणीमान अतिशय साधे होते ते. तर एक दिवस एक अधिकारी त्यांच्या घरी आले काही कामामुळे आणि हे असे साधेच राहणारे होते, तर त्या अधिकाऱ्याला सगळी कामं घरात बसूनच करावी लागली. तर तो दुसऱ्या दिवशी अधिकारी त्यांच्या वडिलांना कसा म्हणाला की एवढं मोठे आहात तुम्ही, पण तुमच्याकडे काही बसायला जागाही नाही किंवा काही साधनही नाही. हे रामदास स्वामींनी ऐकलं आणि त्यांना जरा वाईट वाटलं या गोष्टीचा आणि त्यांना थोडासा रागही आला. तर त्यांनी त्या एका रात्रीत आपल्या मित्र सवंगड्यांच्या मदतीनं त्यांना बसायला असं एक स्थान करून दिलं आणि त्याचं त्यांना खूप कौतुक वाटलं त्या अधिकाऱ्यांना. म्हणजे आपले त्यांनी स्किल्स म्हणजे कुठल्याही उगाचच काही गोष्टींचं वाईट न वाटून घेता आपण त्याचं त्याच्यावर काम करून आपण किती छान त्यांना दाखवू शकतो हे आपल्याला त्यांनी दाखवून दिलं. तसे समर्थ रामदास स्वामी मोठे होत होते आणि पहिल्यापासूनच त्यांचं या संसारात म्हणा, या ज्या नेहमीच्या गोष्टी आहेत आपण ज्या करतो त्याच्यात त्यांना थोडी रुची कमी होती. त्यांना नेहमीच आपला जन्म म्हणजे त्यांना असं वाटायचं की माझं जे काही जीवन आहे ते मी देव, देश आणि धर्म ह्याच्यासाठी समर्पित करावं, त्यासाठी महान असं कार्य करावं. तर एकदा त्यांची आई त्यांना शोधत होती, ते घरात कुठे सापडेनाच, कितीतरी वेळ झाला त्यांनी सगळीकडे शोधलं, बाहेर शोधलं, घरात शोधलं, कुठे सापडेनाच. आणि अखेर एका छोट्याशा खोलीमध्ये, अशा अडगळीच्या खोलीत ते बसले होते आणि ते असे ध्यान करत होते आणि असे चिंतित दिसत होते. तेव्हा त्यांची आई म्हणाली, अरे बाळा काय म्हण काय करतोयस, कसला विचार करतोयस? तेव्हा ते म्हणाले, मी चिंता करतो विश्वाची. म्हणजे एवढ्या लहान वयापासूनच त्यांना त्यांचे विचार खूप मोठे होते की आपल्याला देश, धर्म यासाठी, देवासाठी सगळं काय कार्य करायचंय ह्या विश्वाचाच ते विचार करत असत. आणि असं झालं की त्यांचे वडील लहानपणीच, म्हणजे रामदास स्वामी सातच वर्षाचे अगदी लहान होते तेव्हाच त्यांचे वडील देवाघरी गेले. आणि पण त्यामुळे त्यांच्या आईला तर त्यांची काळजी वाटायचीच आणि प्लस आपला मुलगा इतर मुलांसारखा शिक्षण किंवा पुढे नोकरी किंवा जे काही कामधंदा ह्याच्यात लक्ष न देता त्यांचं देवधर्माकडे त्यांचं जास्त लक्ष होतं. तर त्यामुळे त्यांच्या आईला आधीच त्यांचं टेन्शन होतं थोडंसं की आता ह्याचं कसं होणार. तर त्या त्यांनी हळूहळू त्यांचं लग्नासाठी मुली बघायला सुरुवात केली. त्यांना असं वाटलं की याचं लग्न लावून दिलं की कदाचित हा देवदेव करणं सोडून देईल. पण या उलट गंमत अशी झाली की आता आईला आता त्यांना त्यांना तर इच्छा नव्हतीच लग्न करायची किंवा ह्या गोष्टी करायची. तर पण आईला सांगणार कसं किंवा आईला कसं काय उलटं बोलणार, काही भांडायचं तर सोय नाही, असं काही गोष्टी करायच्या नाहीत. त्यामुळे मग ते काय करायचं, त्यांच्या घरी मुली जरी बघायला आल्या त्यांना, म्हणजे मुली किंवा पाहुणे, तर तेव्हा त्यांना म्हणायचे, आईला म्हणायचे की मी ना यांना जरा वेशीवर सोडून येतो, हे खूप लांबून आलेत ना. मग त्यांचा बघण्याचा कार्यक्रम झाला की त्यांच्याबरोबर जायचे आणि आजूबाजूला कोणी नसलं की सांगायचे, आम्हाला काही गृहस्थाश्रमामध्ये इंटरेस्ट नाहीये, मला हे काही करणं माझा त्याची आवड नाहीये, तर उगाचच तुमच्या मुलीचं नुकसान नको, तर तुम्हीच नाही म्हणा आणि माझी सुटका करा. तर असंच त्यांना ते त्यांच्या घरी आलेल्या पाहुण्यांना सांगायचे आणि नकार मिळवायचे. पण मग शेवटी अखेर त्यांच्या आईने त्यांच्या मामे बहिणीशीच त्यांचं लग्न ठरवलं. आणि मग अगदी बारा वर्षाचे असताना त्यांना बोहल्यावर उभं केलं. पण शुभमंगल सावधान असं जेव्हा कानावर पडलं त्या क्षणी त्यांनी पलायन केलं. आणि मग त्यांनी ते ते तिथून म्हणजे लग्न म्हणजे त्या रात्रीची अशी वेळ होती, त्यांनी पळला ते तिथून सावधान ऐकल्या ऐकल्या पळतच सुटले आहे. त्या वस्त्रानिशी ते पळत सुटले आणि गावाकडच्या नदीमध्ये त्यांनी उडी घेऊन मग म्हणजे लोकही त्यांचा पाठलाग करत होते, पण त्यांनी डोहात उडी घेतली आणि ते तसेच पळत गेले. कारण की पहिल्यापासूनच ते व्यायाम, पोहणे, झाडावर चढणे अशा सगळ्या गोष्टींमध्ये खूप तरबेज होते. त्यांचे पहिल्यापासूनच त्यांना व्यायामाची खूप आवड होती. त्यामुळे त्यांना कोणाला काही पकडता आलं नाही आणि त्यांनी त्या लग्न समारंभातून पलायन केलं आणि नाशिकला त्यांनी ते गेले. पण हे प्रसंगावधान राखून त्यांचा जो मोठा भाऊ होता त्यांना असं जाणीव होतीच की आपला भाऊ काही लग्नासाठी कदाचित उभा राहणार नाही. तर त्यांनी त्या त्यांच्या बहिणीचं लग्न म्हणजे ती जी मामे बहिणी जी मुलगी होती त्यांचं लग्न एका दुसऱ्या चांगल्या सधन कुटुंबामध्ये एका पाटलांना मुलाला मुलाशी त्यांचं लग्न केलं. आणि मग अशा प्रकारे हा लग्न प्रसंग टळला आणि मग पुढे ते नाशिकला गेले. मग नाशिकला गेल्यावर त्यांनी पहिल्या पंचवटीमध्ये जाऊन रामरायाचं दर्शन घेतलं, कारण की रामभक्ती तर पहिल्यापासून होतीच तर, आणि राम हेच त्यांचे, त्यांनी आपल्या रामरायालाच आपला गुरु मानलं आणि मग आपल्या साधनेला सुरुवात केली. तर वयाच्या बाराव्या वर्षीपासनं स्वयंप्रेरणेनं त्यांनी साधना आपला अभ्यास करायला सुरुवात केली. तर जर का तुम्ही इथं बघत असाल तर ही हे त्यांचं टाइमटेबल होतं बरं का. सकाळी ब्राह्म मुहूर्तावर म्हणजे पहाटे पहाटे उठायचं सूर्योदयाच्या आधी आणि मग बाराशे सूर्यनमस्कार घालायचे. बापरे, ऐकूनच आपल्याला <laughs> दम लागतोय. तर असे बाराशे सूर्यनमस्कार घालायचे. त्याच्यानंतर नदीमध्ये उभं राहून, नदीच्या पात्रामध्ये उभं राहून, अगदी छातीपर्यंत पाण्यात उभं राहून मग ते दोन तास गायत्री मंत्राचा जप करत असत आणि त्याच्यानंतर चार तास रामनामाचा जप करत असत. म्हणजे बारा वर्ष आणि त्यांनी ही सगळी तपश्चर्या केली. म्हणजे अगदी काही एक दोन वर्ष नाही, तब्बल बारा वर्षांची त्यांची तपश्चर्या होती. आणि म्हणजे असं त्यांचा जवळजवळ तेरा कोटी रामनामाचा जप झाला. जेव्हा त्यांनी बारा वर्षापर्यंत नंतर आपलं कार्य सुरू केलं तोपर्यंत त्यांचा तब्बल बारा तेरा कोटी रामनामाचा जप त्यांचा पूर्ण झाला होता.
तर ही त्यांचं सकाळचं नामस्मरण आणि उपासना हे असायचं. आणि मग नंतर दुपारी पाच घरी जाऊन ते भिक्षा मागायचे, फक्त पाचच घरी, आणि तिथून जे काही मिळेल ते अन्न ते श्रीरामाला नैवेद्य म्हणून दाखवायचे आणि त्या अन्नातलाही काही भाग पशुपक्ष्यांना काढून जे काही उरलेलं अन्न असेल ते ग्रहण करायचे. म्हणजे एवढं सगळा व्यायाम, एवढं सगळं साधना करून, एवढंसं अन्न खाऊन, म्हणजे सगळ्या गोष्टींवर नियंत्रण होतं आणि किती त्यांनी कशाला वेळ दिला हे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर दोन तास पुन्हा मंदिरात जाऊन श्रवण भक्ती करायची, सगळ्या ऐकायचं, कीर्तन प्रवचन म्हणा, आणि त्यानंतर स्वतःचा अभ्यास करायचा, ग्रंथ, उपनिषद, वेदशास्त्र या सगळ्याचा अभ्यास करायचा, स्वाध्याय करायचा. म्हणजे स्वामी विवेकानंद असं म्हणतात की मन, मन मनगट आणि मेंदू ह्या सगळ्याचा विकास आपला झाला पाहिजे. मन म्हणजे आपलं जे आपलं मन आहे त्याला आपण ह्या सगळ्या गोष्टींनी नियंत्रित केलं पाहिजे. कुठल्याही आपल्याला आवडलं ते करतोय, अभ्यास दिला सोडून, आज मला खेळायचाच मूड आहे तर मी खेळतच बसणार, मी अभ्यास करणार नाही, असं नाही. जे आपलं टाइम टेबल आहे, जो आपला नित्य नेम आहे तो आपला फॉलो झाला पाहिजे, तरच आपलं मन आपल्या नियंत्रणात येतं, नाही तर आपण मनासारखे वागत राहू. तर मन, मनगट म्हणजे आपलं शरीर, म्हणजे मनगट हे असं त्यांनी एक की मनगट आपलं जर का बळकट असेल, आपलं जर का शरीर बळकट असेल तर आपल्या सगळ्या गोष्टी चांगल्या होतील. नाही तर तुम्हाला चांगली बुद्धी आहे, सगळं चांगलं आहे, पण तुमचे हातपायच चालत नाही, तुम्हाला चा-, काही केलं की दम लागतोय, थकलं, तर असं नाही करून चालणार. तुम्ही जसं तुम्ही अभ्यासात हुशार असाल तसंच तुम्ही खेळात, खेळात म्हणजे अगदीच प्रत्येक खेळात तुम्ही निपुण असाल असं नाही, पण निदान तुम्ही व्यायाम केला पाहिजे, काही ना काहीतरी करून आपलं शरीर बळकट ठेवलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला जे काही आपली बुद्धी आहे, जे काही आपल्याला काही कार्य करायचंय चांगलं, अभ्यास करून आपल्या देशाचं कल्याण करायचंय, ते आपण करू शकू. त्यामुळं आणि अशा प्रकारे हे सगळ्या गोष्टींनी मेंदूचाही आपला विकसित होत जातो, चांगल्या गोष्टी काय योग्य बरोबर हे आपल्याला कळत जातं. आणि अशा प्रकारे मन, मनगट आणि मेंदू या सगळ्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आणि ह्याचं एक आदर्श उदाहरण म्हणजे समर्थ रामदास स्वामी आहेत. आता अगदीच आपण अशी तर दिनचर्या फॉलो करू शकत नाही. आपली शाळा झाली कीच आपल्याला असं होतं कधी येतंय घरी येतोय आणि मी झोपून जातोय, तर आपल्याला असं तर नाही करता येणार. पण निदान सकाळी उठल्यावर आंघोळ केल्यावर आपण जर का आपलं देवाचं म्हणा, अथर्वशीर्ष म्हणा, किंवा तुम्हाला जे काही स्तोत्र येतंय, किंवा निदान देवापुढे पाच मिनिटं बसणं, किंवा आज जशी आपण उपासना केली आपल्या केंद्राच्या सुरुवातीला तशी उपासना करणं, घरी आल्यावर संध्याकाळी शुभंकरोती म्हणणं, देवापुढे दिवा लावून शुभंकरोती म्हणायची, काही स्तोत्र म्हणायचं, असं आपण जर का केलं, हे नित्यनेम पाळले, प्लस आपला फक्त अभ्यास एके अभ्यास नाही, तर खेळ, व्यायाम, काहीतरी तुम्हाला जे आवडतं ते करणं, किंवा तुम्हाला काही क्रिएटिव्ह गोष्टी येत आहेत, काही अशी आवड आहे, तुमचा डान्स, गायन जे तुम्ही छान छान शिकताय करताय, तर अशा सगळ्या गोष्टींना आपण इक्वली वेळ दिला पाहिजे आणि नित्यनेमानं सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, आपल्या मूडनुसार नाही. तर हे आदर्श उदाहरण म्हणजे समर्थ हे एक आदर्श विद्यार्थी कसा असावा याचं एक आपल्या समोरचं उदाहरण आहे. आणि अशा प्रकारे मग बारा वर्षाचं त्यांचं तप झाल्यानंतर त्यांना साक्षात म्हणजे आत्मसाक्षात्कार झाला, त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. आणि मग त्यानंतर त्यांनी टाकळीला मारुतीरायाच्या मंदिराची स्थापना केली. तर मारुतीरायाची पण ते विशेष भक्ती आणि का मारुतीरायाचं त्यांनी अकरा मारुतींची स्थापना केली. तर मारुतीरायांचंच का, तर मारुतीराया म्हणजे फक्त महाबलीच नाहीयेत, फक्त शक्तीची देवता नाहीये, तर बुद्धिमताम वरिष्ठ, बुद्धीची सुद्धा देवता आहे. आणि आणि रामरायाचा मोठा भक्त हा मारुतीरायांशिवाय नाही. त्यामुळे रामभक्ती कशी करावी, देवाची भक्ती कशी करावी याचं ते अतिशय मोठं असं उदाहरण आहे. त्यामुळे समर्थ रामदास स्वामींनी अकरा मारुतींची स्थापना केली. आपण हळूहळू पुढे त्यांचं कार्य बघूच. आणि मग अशा प्रकारे आणि मग त्याच्यानंतर बारा वर्षानंतर ते बारा वर्ष पुढची म्हणजे अभ्यास झाला, त्यांचं तप झालं, त्याच्यानंतर ते भारत भ्रमणासाठी गेले. त्यांनी अगदी हिमालयापासून पूर्ण भारत भ्रमण केलं. आणि मग ते बघताना त्यांना असं वैराग्य आलं की मला नकोय आता, म्हणजे आता माझं ज्ञानप्राप्ती झाल्यावर त्यांना असं वाटलं की या जीवनाला काय अर्थ आहे किंवा काय नको असं आता बास, म्हणजे ह्याच्यातनं मला मुक्त व्हायचं असं त्यांना वाटायला लागलं. पण तेव्हा साक्षात श्रीरामांनीच त्यांना दर्शन देऊन सांगितलं की तुमचं हे जे दोन तप तुम्ही एवढं शिकलाय, तुमचं शरीर आहे, आपण शरीर म्हणा साधना केली आहे एवढी, तर ही सगळी साधना तुमची जगाच्या उद्धारासाठी आहे, तुम्हाला जगोद्धार करणे आहे. तर त्यासाठी त्यामुळे तुम्ही असे सगळे विचार टाकून द्या आणि तुमच्या कार्याकडे लक्ष द्या. आणि अशा प्रकारे त्यांनी समर्थ रामदास स्वामींनी अतिशय मोठं कार्य केलं. शिवाजी महाराजांचे ते गुरु होते, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. किती दासबोधासारखा ग्रंथ रचला, पूर्ण आपल्या भारतामध्ये त्यांनी धर्माचा प्रचार प्रसार केला आणि आपल्यासाठी पण किती सगळं अतिशय सोप्या भाषेतलं मनाचे श्लोक म्हणा, किती छान छान गोष्टी त्यांनी आपल्यासाठी लिहून ठेवल्या आहेत, ज्याचा अभ्यास करून आपल्याला आपल्या रोजच्या जीवनामध्येच खूप सगळा उपयोग होईल. तर अशा समर्थ रामदास स्वामींना नमन करून मी आजचा स्वाध्याय संपवते. हरिओम.
फारच सुंदर प्रज्ञाताई, खूप मस्त सांगितलंस. आणि मला वाटतं आपली आहेत मुलं ऑनलाईन. मी जरा सगळ्यांना स्पॉटलाईटमध्ये घेतो बरं का. एक सगळ्यांना एक मजेशीर प्रश्न आहे, बघूयात कोणाला येतो का तो प्रश्न. दिव्या मला दिसतीये, दिव्याला पण ऍड करूयात. उमा पण दिसतीये, उमाला पण ऍड करूयात.
उमा आहे.
यदुबीर, तुझं बहुतेक व्हिडिओ ऑफ आहे, तू असशील तर व्हिडिओ ऑन करशील का रे यदुबीर?
<laughs>
बघू, आला यदुबीर तर आपण करूयात. आणि जरा अनम्यूट करा बरं का सगळ्यांनी. हा आला आला यदुबीर दिसतोय मला, त्याला पण आपण ऍड करूयात. हे तुम्हाला सर्वांना अनम्यूट करा आणि फक्त हँड रेज करा. एकदम सगळे बोललात तर ऐकूच यायचं नाही आपल्याला. तुम्हाला आवडली आत्ताची समर्थांची गोष्ट सगळ्यांनी जी ऐकली? येस, असं thumbs up, thumbs up, thumbs up, thumbs up everybody. अरे ग्रेट. तुम्हाला गंमत माहिती आहे, तो क्वेश्चन सगळ्यांना बरं का. प्रश्न काय आहे की समर्थांचे कोणतरी दोन अतिशय फेमस शिष्यांची मला तुम्ही नावं सांगू शकाल का? कोणी हात वरती जो पहिला करेल. ओके, उमा एक.
कल्याण स्वामी.
कल्याण स्वामी. ऐकलंय का कोणी नाव इतरांनी? अमोहानी नाव ऐकलं होतं का कल्याण स्वामींचं? रा- दिव्या, ऐकलं होतंस? अरे ग्रेट. कल्याण स्वामी का एवढे फेमस झालेत? काय, कुठल्या ह्याच्यासाठी झालेत बरं? थांबा उमा, आपण दिव्यानी नाव कशासाठी ऐकलंय कल्याण स्वामींचं आपण ऐकूयात. No idea. ए, इथे लाईफलाईन नाहीये बरं का, म्हणजे फोन अ फ्रेंड किंवा ask a parent, no, not allowed.
Kalyan Swami.
<laughs>
Mandar Swami. Kalyan Swami.
Mandar Swami, Mandar दादा, मंदार स्वामी तर आहेतच आपले. पण कल्याण स्वामींचं नाव समर्थांचे शिष्य म्हणून का फेमस आहे? येस उमा, का फेमस आहे?
त्यांनी दासबोध लिहायला मदत केली म्हणून.
हो, तर दासबोध जो एवढा मोठा ग्रंथ आहे दासबोध, बापरे, पण फार अप्रतिम ग्रंथ आहे. तर तो लिहिला आणि पुढे पुढे तुम्ही सगळ्याच अभ्यास करालच त्याचा निश्चित, हळूहळू जसे मोठे व्हाल तसे, पण फार सुंदर लिहिला. येस, आणि second, come on, I need one more name. कोण? यदुवीर.
नाही.
फेमस, अरे खूप फेमस, खूप फेमस, ज्यांचा आपण जयघोष पण करतो आणि त्यांच्या नावाबरोबर आई भवानीचा पण जयघोष करतो. कोणाचा करतो?
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज.
बरोबर.
तर छत्रपती शिवाजी महाराज, हो की नाही? आपण काय म्हणतो? छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी,
जय जय
जय भवानी.
जय भवानी. Yes, perfect. तर असे समर्थांचे दुसरे व्हेरी व्हेरी फेमस शिष्य जे होते ते आपले छत्रपती शिवाजी महाराज, सर्वांचे आवडते. Very nice. एक खरं तर फार सुंदर कविता आहे, पण आपण ऑलरेडी ना ऑलमोस्ट सिक्स थर्टीला आलोय, त्यामुळे आता आपण अजून ताणायला नको. पुढच्या वेळेस मी ही कविता नक्की तुम्हाला सांगेन, कारण ह्या सगळ्या भगवद्गीतेचा छत्रपती शिवाजी महाराजांकडनं प्रेरणा घेतलेली आहे. आज एवढ्या सुंदर सुंदर क्रांतिकारक आणि त्यांचं चरित्र, जीवन प्रसंग राष्ट्रपुरुषांचं आपण बघितलं. अप्रतिम, सगळे विलक्षण लोक आहेत. हे खरे सुपर हिरोज आहेत बरं का. ते टीव्हीवरती कार्टून मध्ये वगैरे तर दाखवतात, एन्जॉय करा. काही माझी म्हणजे मी पण खूप कार्टून बघतो, पण असं जरी असलं तरी पण खरा अभ्यास जर करायचा असेल तर ह्या सर्व लोकांचा नक्की करा. आणि थोडी थोडी छोटे छोटे का होईना त्यांचे जीवन प्रसंग बघत जा. प्रज्ञाताई समर्थांचं चरित्र तर हळूहळू कव्हर करेलच आपल्या केंद्रामध्ये. फार भारी भारी गोष्टी आहेत. म्हणजे विचार करा, वैराग्य त्यांना इतकं आलं की त्यांनी उडी मारून टाकली होती. हिमालयाचं भ्रमण करत होते आणि उडी मारली जात. आता आपण <laughs> उडी उडी मारा, आपल्या वैराग्य वैराग्य येत नाही, असं काही असं काही करायचं पण नाही. ही कथा आहे शेवटी आणि हे समर्थ आहेत ते शेवटी. पण साक्षात तिथे हनुमान बाप्पाचे दर्शन दिलं, राम बाप्पांनी दर्शन दिलं आणि त्यांना दर्शन देऊन त्यांना जी वस्त्र दिलेली आहेत, जर सज्जनगड जर तुम्हाला माहिती असेल, नसेल माहिती तर नक्की भेट द्या सज्जनगडाला, तिथे ती वस्त्र ठेवलेली आहेत.
त्यामुळे आता हे किती विलक्षण आहे आणि फॅसिनेटिंग आहे. आणि या कल्याण स्वामी जो हंडा उचलायचे ना पाणी भरायला सज्जनगडावरती, तो हंडा तिथे ठेवलाय. तो हंडा जर बघितला ना तर आता इथे सगळे आपण जो आहोत ना त्यांचं कंबाईंड वजन एवढा तो हंडा असेल पाणी भरल्यानंतर. असे दोन दोन हंडे कल्याण स्वामी असे एका वेळेस घेऊन यायचे. काय तब्येत असेल, काय ताकद असेल. बाराशे सूर्यनमस्कार समर्थ घालायचे. कल्याण स्वामी माझ्या मते अजून जास्त घालत असतील, इतके विलक्षण होते. पण चला, छान सर्वजण आलात. अमोहा, तुला पण मजा आलेली दिसते केंद्रामध्ये. तर आता आपण प्रार्थनेने सांगता करूयात.